तर वडवळकराकडून खरंच लातूर जिल्ह्याने आदर्श घ्यावा असं वडवळ गाव आहे. त्या भागामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये तेव्हा वडवळकर आणि मोहनाळकर लातूर चाकूर तालुक्याचा परिसर म्हणलं की टमाट्यासाठी फार प्रसिद्ध आहे आणि आपला भाग सोयाबीनसाठी पण फार प्रसिद्ध आहे. पण ह्याच गोष्टी आपल्यापासून आपल्याकडून लपवलं जात आहे. हे सरकार ह्या गोष्टी, ते संजय राऊत असं म्हणले, ते शरद पवार तसं म्हणले, राहुल गांधी असं म्हणले, मोदी म्हणले, आणि बटेंगे काटेंगे, ह्याच गोष्टीकडे हे निवडणुकीचे चित्र चालू आहे. अजित पवार असं म्हणले, ते अहो हे महत्वाचे विषय नाही, विषय आमच्या समस्या गव्हर्नमेंटला ह्या महायुतीचे सरकार अडीच वर्षापासून आलंय, ह्याला आमच्या समस्या समजल्या आहेत आणि समजून सुद्धा न समजण्यासारखं ढोंग करताय. ह्याच्या अगोदर ठाकरे साहेबांचं सरकार होतं, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते. एवढं मला सांगतो, नोव्हेंबरमध्ये सरकार स्थापन झालं आणि दोन हजार म्हणजे फेब्रुवारीमध्ये त्यामध्ये त्यावेळेस दोन हजार वीस ची गोष्ट, एकोणीसला सरकार आलं शेवटच्या महिन्यात नोव्हेंबरमध्ये, आणि फेब्रुवारीमध्ये वीसला पहिला कोविडचा रोगी हा दिल्लीमध्ये सापडला आणि पुढचे दोन वर्ष हे कोविडच्या काळामध्ये गेल्यामुळे आपल्याला सरकारला काम करता आलं नाही, विकास कामात सर्व निधी तिकडे खर्च करावा लागला. पण कौतुक करा उद्धव ठाकरे साहेबाचं, अहो सगळ्या जगाचं लक्ष होतं भारताकडे, कारण भारत हा चायनापेक्षा इतरपेक्षा क्षेत्रामध्ये लहान, रशियापेक्षा लहान आणि संख्येमध्ये जगामध्ये दोन नंबर नाही, आता काही दिवसात एक नंबरला सुद्धा पोहोचेल अशी संख्या असणार भारत देश. आणि कोविड झालाय आणि ह्याचं कंट्रोल करण्याचं काम जगाचं लक्ष भारताकडे होतं आणि खास करून मुंबईमधल्या त्या झोपडपट्टीकडे होतं. त्या झोपडपट्टीचं नाव काय? धारावी झोपडपट्टीकडे. घरातल्या माणसाचं माझं कुटुंब माझी जबाबदारी अशी घोषणा करून खरं तर उद्धव ठाकरे साहेबांनी त्यावेळेस आपला सगळा कोविड आणि आपल्याला एक आदर्श घालून दिला. असं काम त्यावेळेस खरं जगणं बसको जगण्यासाठी अगोदर प्रयत्न केले. आणि तेच आपले नेते पालकमंत्री होते अमितभाई देशमुख, योगायोग शिक्षण खातं, आरोग्य शिक्षण खातं त्यांच्याकडे होतं आणि योग्य वेळी आरोग्याचं खातं शिक्षण असल्यामुळे आपल्या जिल्ह्यात त्याचा सुद्धा फायदा झाला आणि आपण आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये कोविड पासून निर्मूलन करण्याचं मोठं काम उद्धव ठाकरे सरकारने केलं. याच्यामध्ये आपले दिवस गेले आणि राहिला दिवस उघडला, कोविड संपला, आता सरकार कामाला लागल्यापर्यंत भाजप तर वाटच बघत आहे, ईडी लावा, सीबीआय लावा, धमक्या द्या, फोडा. अहो ज्या गोव्यामध्ये मागल्या वेळेस पाच आमदार भाजपचे नव्हते, काँग्रेसचे जवळपास भाजपचे पाच नव्हते, काँग्रेसचे जवळपास सत्तेजवळ गेलं होतं, तिथं सुद्धा त्यांनी सत्ता स्थापन या मणिपूर त्या उत्तर भारतामध्ये इकडं नॉर्थ ईस्टला तिथं सुद्धा असंच कोण्या राज्यामध्ये असं होतं तर तिथं सुद्धा नसलेल्या जागी फोडाफोडी करून सरकार हे त्यांचं धोरण आल्याने महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक मोठा धक्का दिला आणि ह्या गाडी सरकारला पाडला आणि आपलं सरकार स्थापन केलं. आणि फक्त सत्तेसाठी लुबाडण्यात चालू आहे. यामुळे यांना खुर्चीची गरज आहे, खुर्चीची आस आहे, खुर्चीसाठी हे सरकार आहे. यांना तुमच्या आमच्या समस्या जाणीव नाही. आज आमच्या गरजा, शेतकऱ्याच्या गरजा हे पाहायला तयार नाहीत. काय तळतळ शेतकरी आज सोयाबीन असेल, हरभरा असेल, तूर असेल, टमाटर पिकवतात, किती रुपये पडतात. भाव बघितला तर दोन हजार चौदाला पाच हजार होता, आज दहा वर्षानं चार हजार अडतीसशे रुपये सोयाबीन लातूरच्या मार्केटमध्ये विकताय. याबद्दल कुणी बोलायला तयार नाही. सव्वीस हजार रुपये खर्च आहे एकरला. जर जेव्हा नांगरणी सुरुवात केली आणि सोयाबीन आपलं अर्धीवर जागेपर्यंत खर्च काढला तर एकरला सोयाबीन सव्वीस हजार रुपये खर्च आहे आणि उत्पन्न किती होत आहे? आठ क्विंटल सात क्विंटल, सहा क्विंटलच्या वर उतारा येत नाही. आणि भाव काढला तर बघा एवढं मोठं नुकसान आठ पन्नास सुद्धा असताना ह्या लोकांना शेतकऱ्याची गरज नाही. दोन हजार पंधरा मध्ये सोयाबीनचा भाव चार हजार पाच हजार असताना ते सोयाबीनचं तेल साठ रुपये किलो होतं आणि आज तोच भाव असताना सोयाबीनचं तेल एकशे चाळीस रुपये किलो आहे. असा फरक का? तर हे सगळं अदानी अंबानी यांच्या उद्योगामध्ये धंदे करणारे लोकांच्या खिशामध्ये पैसा घालण्याचं काम हे मोदी सरकार आणि फडणवीस सरकार करताय. गुजरातच्या लोकांना मोठं करायचं काम करत आहे. आज जेवढे काही देशातले उद्योगपतींनी सरकारने जे कर्ज माफ केलं जातं आणि ज्यांनी कर्ज बुडवले भारताचं, जे पळून गेले, त्याच्यामध्ये एक मल्ल्या जर कर्नाटकाचा सोडला तर बाकी सगळे आहे गुजराती लोक आहेत. आणि ह्या गुजराती लोकांचं सरकार आपल्याला आपल्यावर आपल्याला बसून आता मुंबईचं सुद्धा महत्व, महाराष्ट्राचं महत्व काम कमी करायचं काम हे करताय. मित्रांनो, सगळे मुंबईचे उद्योग, महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला घेऊन जायचं काम चालू आहे. ह्यासाठी आपल्याला जाणीवपूर्वक मी सांगत आहे की आपण याच्यापासून सावध राहायला पाहिजे. आम्हाला जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याला सोयाबीनचा भाव देणारा सरकार आम्हाला हमी भाव, काय हमी भाव आहे? आज हमी भाव नाटक करलाय, हमी भावाचं केंद्र चालू केलंय. बक्का शेतकऱ्यांनी हमी भावासाठी केंद्रावर सोयाबीन घेऊन गेलं, तिथून सोयाबीन वापस घेऊन आले. ओला जास्त ओला जास्त आहे वापस करतायत. हे फक्त निवडणुकीच्या तोंडावर केंद्र चालू करण्यात नाटक ह्यांना खरं तर ही सोयाबीन सुद्धा कधी करायचं नाही, इच्छा नाहीये. हरभऱ्याचा तीच गोष्ट आहे, तुरीची बी तेच आहे. तूर ह्या वर्षी फक्त शेतकऱ्यांनी गेल्या दोन वर्षामध्ये तुरीचं उत्पन्न काढून सुद्धा भाव मिळाले म्हणून तूर कमी झालं. ह्या वर्षी तुरीला थोडा भाव आहे, नाहीतर मागल्या नऊ दहा वर्षामध्ये केव्हा तुरीला भाव होता सांगा मला. हिशोब करा, पंधरा लाख रुपये देतो म्हणून सरकार देशावर दोन हजार चौदा मध्ये बसला केंद्राच्या केंद्रामध्ये खुर्चीवर. प्रत्येकाच्या खिशा बँकेमध्ये प्रत्येका खात्यावर पंधरा लाख टाकतो म्हणले. पंधरा लाख टाकायचं कुठे गेले की आपले पंधरा लाख काढून घेतले, तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो मी, दोन हजार पंधराचा भाव जर काढला, चौदाचा भाव काढला, पाच हजाराचा भाव, आणि आजपर्यंत जर भाव काढला दहा वर्षामध्ये प्रति क्विंटल कमीत कमी सहा साडेसहा हजार सात हजार भाव असायला पाहिजे होता. तर प्रत्येक क्विंटल मागे दीड ते दोन हजार रुपये ही सरकार आपलं दाबत आहे. मग सात क्विंटल जर सोयाबीन झालं तर सात दोन चौदा हजार ह्याचे आपलं नुकसान आहे एकरला. हरभरा तूर धरा पाच सहा क्विंटल दोन हजार पर्यंत क्विंटल मागे म्हणत तिथं दहा हजार रुपये नुकसान आहे. असे झाले एकरला पंचवीस हजार. आणि जी लागत आहे ह्या दहा वर्षात जी दाम दुप्पट लागत झालेली आहे, सव्वीस हजार खर्च झालेला मी सांगतो तुम्हाला आता सांगितला, ह्याच्यामध्ये दहा हजार रुपये वाढ जर धरली तर ते दहा हजार धरा एकरला नुकसान आपली लागतीमध्ये, तर हे पस्तीस हजार रुपये होतात. पस्तीस हजार जाऊ द्या, तीस हजार धरा, पाच एकरच्या शेतकऱ्याला एक वर्षामध्ये तीन पाचच्या पंधरा दीड लाख रुपये वर्षाला नुकसान आहे. समस्या घेऊन बसला दुसऱ्या समोरच्याचं काय अडचण आहे, तीच बोंब आहे. तर ह्या गोष्टीसाठी राहुल गांधी त्या लोकांनी देशभरात काम करताय, शरद पवार साहेब उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास महाराष्ट्रात काम करताय. यांचं लक्ष आहे अगोदर शेतकऱ्यासाठी आम्ही भाव द्यायला पाहिजे उच्च दरामध्ये. काल खरगे साहेब लातूरला आले होते काही दिवसापूर्वी, दोन दिवसापूर्वी. खरगे साहेबांनी जाहीर करून टाकलं, जे केंद्राचा हमी भाव राहील त्याच्यापेक्षा वरचा आम्ही त्याच्यामध्ये सबसिडी देऊ आणि सोयाबीनला सात हजार रुपये भाव तुम्हाला ही सरकार देण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आम्हाला ही पाहिजे, आम्हाला जात नको पात नको कोणी नाही पाहिजे, आम्हाला आमचं घर चालवण्यासाठी मदत करणारा सरकार आम्हाला पाहिजे, आमचा विकास करणारा सरकार पाहिजे. आमच्या शेतकऱ्याच्या युवकाच्या नोकऱ्या, काय नोकऱ्या हो? शिकलेला पोरगा आहे, त्या शेतकऱ्यांना रोजगाराने एवढं तळमळ फुटीला कीळ मारून शिकवलं, त्याचं उच्च शिक्षण होण्यापर्यंत किती खर्च लागतो, किती नुकसान होत आहे, नुकसान म्हणण्यापेक्षा खर्च किती लागतो हे विचार करा. आणि जेव्हा जो शिकतो त्याला नोकरीसाठी वन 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 फिरावं लागतं असतंय. नोकऱ्या मिळत नाही साध्या. उद्योगधंदे जर महाराष्ट्रातून बाहेर गेल्यावर कुठल्या नोकऱ्या लागणार आहेत? हाय ते नोकऱ्या कमी झाल्या, नोटबंदीमध्ये नुकसान झालं, कोविडमध्ये नुकसान झालं, पुन्हा ह्यांनी नोकऱ्या काही उपलब्ध करून देऊ शकले नाहीत. त्यासाठी आपल्याला कळकळीची विनंती करतो, आपण जाणीवपूर्वक मतदान विचार करून मतदान करा. ही गरज परिवर्तनाची गरज आहे, ही गरज तुमच्या आमच्या हक्कासाठी गरज आहे, ही अडचण आपल्या लेकाच्या शिक्षणाची नोकरीची अडचण आहे. आणि रोजगारी बेरोज रोजगार जी रोजगारी आहेत आपल्या त्याकडे शेती नाही रोजगार करतात त्यांची पण गरज आहे, त्यांना बी रोजगार पडत नाहीये. जे साठ रुपयाचं तेल त्यांना दीडशे रुपये घ्यावं लागत आहे, त्यांची सुद्धा गरज आहे, त्यांना सुद्धा महागाईला पळत आहे, त्यांना सुद्धा महागाई. हा सर्वांनी आपण लक्ष काळजीपूर्वक विचार करायला पाहिजे. आणि यासाठी एकमेव.
शेतकऱ्याचा आहे. मनमोहन सिंगच्या काळामध्ये आपण पाहिलंय, आता पुढे आपल्याला पाहिजे, आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला पाहिजे आहे. त्यासाठी आपल्याला विनंती करतो, उद्याच्या वीस तारखेला महाविकास विकास आघाडीचे उमेदवार विनायकराव पाटील यांचं चिन्ह आहे तुतारी हातात घेतलेला मनुष्य. हा तुतारी हातात घेतलेला मनुष्याच्या चिन्हासाठी आपल्याला बटन दाबायचे आहे, आपल्या गरजा ओळखून आपल्या त्या बटनातून ह्यांना शॉक द्यायचे आहे. तरी आपल्याला विनंती करतोय, आपण महाविकास आघाडीच्या उमेदवार विनायकराव पाटील यांना मतदान करावं. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब.
धन्यवाद साहेब. यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सन्माननीय जिल्हा प्रमुख बालाजी दादा रेड्डी यांना विनंती करतोय की आपण या सभेत संबोधित करावं. सन्माननीय बालाजी दादा रेड्डी.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदू स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, तमाम हिंदूंचे हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आज वडवळ येथे विनायकरावजी पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ आमच्यासोबत पती मिरकले साहेब, राष्ट्रवादीचे प्रदेश सचिव सोमेश्वर भाऊ कदम यांचंच आत्ता धुवाधार भाषण झाले. आमचे मित्र विलासभाऊ पाटील चाकूरकर व सर्व सन्मान्य व्यासपीठ उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू यांना मानाचा जय महाराष्ट्र. आज अहमदपूर मतदारसंघामध्ये फिरत असताना एक परिवर्तनाचं वारं निश्चित स्वरूपात मला दिसत आहे. आज विलास भाऊन म्हणल्याप्रमाणे शेतकऱ्याला जर खड्ड्यात घालण्याचं काम कोण केलं असेल, त्या महायुती सरकारनं केलेलं आहे. गेले अडीच वर्ष उद्धवजी ठाकरे साहेब एक चांगल्या प्रकारचे सरकार चालव चालवत असताना अनेक आमदार फोडण्याचं काम केलेलं आहे त्यांनी. एक संयमी नेतृत्व म्हणून देशामध्ये त्यांची नोंद झाली होती, पण कुठंतरी उद्धव साहेबाचं एक चांगली प्रतिमा वरचीवर चांगली होत आहे, म्हणून या सरकार पाडण्याचं पाप या महायुती सरकारने केलेलं आहे. आज हे निवडणूक शेतकऱ्याच्या मुद्द्यावर यांनी बोलायला तयार नाहीत. निवडणूक आल्या ह्याला जात धर्म दिसत असतो, पण माझा शेतकरी बंधू बंधूकडे लक्ष द्यायला वेळ नाही.
दोन हजार चौदाला खताचे भाव होते चारशे रुपये गोणी, आज सतराशे रुपये झालेले. कीटकनाशकाचे भाव चौपट वाढले, पण शेतकऱ्याचे मालाचे भाव उलट कमी झालेले. ह्यांच्याकडे लक्ष नाही त्यांचं. आज दोन हजार चौदाला लहान मुलाला सायकल घ्यायची तर पाचशे रुपयाला होती, आज पाच हजार दहा हजारला झालेली. ह्याच्याकडे लक्ष नाही त्यांचं. यांचं लक्ष कशाकडे आहे? या माध्यमातून त्यांचं षडयंत्र चालू आहे. आज मी सध्या शिवसेनेचा जिल्हा प्रमुख असताना मला सध्या ऑफर आली होती, तुम्ही या. नाही, बाळासाहेब ठाकरेंना आम्हाला एक शब्द दिलेला होता, पैसा येतो आणि जातो, पण माणुसकी आणि इमानदारी ही कधीही विसरत नाही. म्हणून मतदार बंधूंनो, येणारे वारं आता पैशा जीवावर निवडणूक लढविण्याचं काटक कुटील दाव करत आहेत लोक, पण आपण पैशाला कुठल्या बळी पडू नका, कारण ही निवडणूक तुमची आहे, शेतकऱ्याची आहे, निश्चित परिवर्तनाची निवडणूक आहे. कारण जसं लोकसभेला आपण अहमदपूर मतदारसंघामध्ये एक परिवर्तन करून काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून दिला, त्या प्रकारे सध्या अहमदपूर मतदारसंघामध्ये आपण परिवर्तन करून आमदार विनायकरावजी पाटील आपल्या आशीर्वादाने निश्चित येणाऱ्या तेवीस तारखेला होणार आहे. पण आपला आशीर्वाद आणि सहकार्याची गरज आहे. आज मला सांगा, सिमेंटचे भाव वाढतात, स्टीलचे भाव वाढतात, हे कोणाचे कंपन्या? कारण का हे जनसामान्याचं नेतृत्व आहे, सर्व समाजाला त्यांनी न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आता निवडणुका आल्या, ओबीसी म्हणून म्हणतात, काही कोणाला मार्केट कमिटी सभा.
आणि महाराष्ट्राचं सत्ता परिवर्तन करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. आश्वस्त करू इच्छितो, ज्या उमेदवारासाठी आपण इथे जमलेलो आहोत वेगळा आहे, सर्वसामान्यात मिसळणार आहे. तुमच्या आमच्यासाठी इथे सगळे जमलेलो आहोत, त्यांच्या त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. महायुती आणि महाविकास आघाडीच्या.
आज महायुतीची सगळ्यात महत्वाची योजना, ज्या योजनेवर त्या पुन्हा एकदा सरकार आणून इच्छितात, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. आपण लाडकी बहीण योजनेचं योजना तर बंद करणार नाहीच, पण दीड हजार रुपये जे ते सरकार देणार आहे त्याऐवजी आपण तीन हजार रुपये महिलांना देणार आहोत. याची सर्वांनी अगोदर नोंद घ्यावी. म्हणजे हे सरकार ती योजना बंद करणार नाही, तर त्यामध्ये ऍड करून तीन हजार रुपये देणार आहे. शेतकऱ्यांचं तीन लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करणार आहे. कृषी समृद्धी आणण्यासाठी हा आपला ग्रामीण भाग शेतीवर उप-, शेतीवर आधारित आहे. इथे मोठ्या मोठ्या उद्योगाची भाषा करून जमणार नाही. शेतकऱ्यांच्या समस्यावर इथं बोललं पाहिजे. शेतकऱ्यांना चांगले दिवस आणण्यासाठी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणल्याशिवाय जमणार नाही. त्याचं कारण असं आहे, महाविकास आघाडीचे जे मुख्य पिलर आहेत, ज्यांच्या नेतृत्वात आपण आज महाविकास आघाडीचं गठबंधन केलं, ते महत्वाचे नेते म्हणजे आदरणीय शरद पवार साहेब आहेत. ज्या माणसाला शेतीची जाण आहे, ज्यांना शेतीतलं थोडंफार तरी कळतं, त्या माणसाच्या नेतृत्वाखाली आज महाविकास आघाडी चालते आहे. आज शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही. काल आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब शेतकऱ्यांना आश्वासित करून गेलेले आहेत की महाविकास आघाडीचं जर सरकार देशामध्ये स-, महाराष्ट्रामध्ये आलं तर सोयाबीन हमी भाव केंद्रावर सात हजार रुपये प्रमाणे खरेदी करू. याच्यापेक्षा मोठं आश्वासन कोणतं असूच शकत नाही. मिनिमम प्राइस आज सात हजार रुपयेच असली पाहिजे. का तर दोन हजार चौदाला दोन हजार बाराला सोयाबीनचा भाव चार हजार ते बेचाळीसशे होता. पण आज दुर्दैव आहे या सरकारचं, भारत विश्वगुरु बनण्याचे स्वप्न बघतायत आणि सोयाबीनचा भाव आहे पस्तीसशे ते छत्तीसशे रुपये. पण यावर किंवा जे अस्तित्व आहे त्या सरकारला जाब विचारा, रस्त्यावर थांबून विचारा की आम्ही शेतकऱ्यांनी जगायचं कसं. छत्तीसशे रुपये भाव जर सोयाबीनला असेल तर शेतकरी कसा जगेल? बर, दुर्दैवाची गोष्ट बघा, विरोधाभास बघा, भाव सोयाबीनचा छत्तीसशे आणि तेलाचा भाव नव्वद रुपयावरून डायरेक्ट दीडशे रुपये. म्हणजे कोणतंच गणित जुळत नाही. सरकार शेतकरी धार्जिन असलं पाहिजे, सरकार व्यापारी धार्जिन झालंय.
सरकारला गेले जुन्या काळामध्ये सरकारला सरकार मायबाप म्हणलं जायचं. मायबापाचं कर्तव्य असतं जनतेला, आपल्या प्रजेला सुखी ठेवण्याचं. पण हे सरकार तुम्हाला हजार पंधराशे रुपये मध्ये गुंतवतंय आणि लाखो कोटीचा मलिदा मोठ्या मोठ्या उद्योगपतीला देते. तुमचं पन्नास हजाराचं जर कर्ज असेल ती येते आणि पन्नास पन्नास साठ साठ हजार कोटीचे कर्जवाल्यांना विमा. ह्या देशात इथे हॉस्पिटल आवाहन करतो, आपण शेतकरी आहेत, साधूला गोळ्या घालून मारलं जातंय, मंत्र्याला मारलं जातंय, शाळेतल्या चिम पवार साहेबांमधला आणि दादामधला हा फरक आहे. बघतोस तुला पाहायची वेळ आहे. आणि तुम्ही आठशे वर्षे ह्या देशावर मुघलांनी राज्य केलं, म्हणजे दिल्लीच्या तख्तावर औरंगजेब, मुघल, बाबर सगळे बसले तरी आपलं राष्ट्र हे हिंदूचे हिंदूच राहिलं. करून हे लोक आपल्या हिंदू समाजाला वाटण्यात येतात. ह्या सगळ्या जुन्या जाणत्यांना माहिती असेल, काही अडचण आहे का आपली? किती प्रेमानं राहत असलेल्या लोकांमध्ये भांडण लावण्याचं काम ह्या लोकांनी करतायत. बरं, ह्यांचा इतिहास असा चालला, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र पाहिजे का माणसा माणसात, जाती जातीत, भावा भावात, जावा जावात भांडण लावणारा महाराष्ट्र पाहिजे, हे तुम्ही ठरवलं पाहिजे. विकास थोडा बहुत या वर्षीच्या पुढच्या वर्षी होईल, पण माणसाच माणूसच राहिला नसेल. आपल्यासाठी परिपक्व विचाराचे लोक सरकारमध्ये असले पाहिजे. दहा वर्षे, पाचच वर्षे फडणवीसांनी ह्या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. आज स्वतः म्हणतात नको नको नको, आता मला हे झेपत नाही. जे किती दुर्दैव आहे, वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी तुम्हाला महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद झेपवत नाही, मी रेसमध्ये नाही म्हणून सांगायची वेळ येते. आणि महाराष्ट्राच्या पंच्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याच्या पाठीमागे आज ही तमाम जनता एकत्रित होते. हा किती मोठा फरक आहे. तुमच्या शेतकऱ्यांनी इथं तुमच्या भागामध्ये टोमॅटो उत्पादक शेतकरी आहात तुम्ही, इथं टोमॅटो.